हो, लोकसभेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून अजितदादांच्या आज्ञेनुसार आम्ही लोकसभेची तयारी मोठ्या प्रमाणामध्ये चालू केलेली आहे. सर्व तालुक्यामध्ये जवळपास 10-10 चक्रा माझ्या वैयक्तिक झालेल्या आहेत. आमच्या पक्षाची सर्व टीम वेगवेगळ्या माध्यमातून लोकांसाठी अप्रोच करतायत आणि वेगवेगळे कार्यक्रम घेऊन त्यांना विनंती करतायत की महायुतीमधून जर आपल्याला तिकीट मिळालं तर महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. मी अजून एकदा खुलासा करू इच्छितो की महायुतीमधून कुठला कोणीही उमेदवार जर असेल तो आम्ही निवडून आणणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून मागणी करतोय आणि आम्हाला शक्यता वाटते की आम्हाला हे तिकीट आम्हाला मिळेल आणि अजितदादांच्या माध्यमातून, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम आहे. त्यांचं लक्ष या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि आमच्या लोकसभा मतदारसंघावर मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आणि महायुतीची नक्कीच निवडून येईल असा माझा आजचा फिरण्याचा अनुभव आहे. नाही, प्रत्येक भाजप इथली जागा उमेदवारीसाठी दावा करते, शिंदे सेना उमेदवारीसाठी दावा करते आणि प्रत्येकाने दावा करणं काही चुकीचं नाहीये. प्रत्येकाने दावा करणं योग्यच आहे. आम्ही राष्ट्रवादीकडून दावा करतो.
अजितदादांनी तुम्हाला थेटपणे याबाबत काय?
अजितदादांनी मला सांगितलंय की एवढ्या वर्षाचं तुझं काम आहे, तुझी ओळख आहे, काम चांगलं आहे, तुझा इमेज आहे आणि तू तयारी कर, सर्वांना फिर. आणि त्या दृष्टिकोनातून मी जे फिरत असताना नुसतेच राष्ट्रवादी पक्षाची नाही, सर्व पक्षामध्ये इतर पण बिगर राजकीय लोकांना सुद्धा मी भेटतोय आणि सर्वांचा एवढा चांगला रिस्पॉन्स आहे की गेल्या 35 वर्षापासून आम्ही आहोत, आमचं कुटुंबीय 40 वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये आहे. त्यामुळे सर्वांना हवा आपलासा वाटणारा मी उमेदवार आहे. कारण मी काही आभाळातून आलो नाही किंवा वरून नाही. आम्ही ग्राउंड लेवलला, ग्रामपंचायत, सोसायटी लेवलला, जिल्हा परिषद, पंचायत समितीला, बँकेच्या माध्यमातून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे लोकांना वाटतं की असा कार्यकर्ता जर निवडून आला तर आपल्या रोजच्या ह्याच्यामध्ये आपल्याला चांगलीच मदत होईल. म्हणून लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स या निमित्तानं आम्हाला आहे.